नमस्कार, मी सृष्टी साठी आपण पाहत आहात आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड superfast बुलेटिनमध्ये घेऊयात शहर आणि परिसरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्ताने लाखो अनुयायांनी अभिवादन केले. भीमसृष्टीवर सोमवारी दिवसभर जनसागर लोटला होता. आसमंती निळा पताका फडकवत नेत्रदीपक रोषणाई, ढोलताशांचा दणदणाट आणि डीजेच्या तालावर सायंकाळी शहरातून मिरवणूक निघाल्या. चऱ्होली परिसरातील उर्वरित रस्ते पूर्णत्वाच्या मार्गावर आहेत. काही रस्त्यांच्या मिसिंग लिंकची कामे सुरू आहेत. त्यामुळे कनेक्टिव्हिटी वाढत असून राहण्यासाठी घर घेण्याकडे अनेकांचा कल वाढला आहे. त्यामुळे अनेक गृहप्रकल्प वाढत आहेत. गंगानगर आकुर्डी येथील नाल्यातून ड्रेनेज विभागाच्या दुर्लक्षामुळे हजारो लिटर दूषित पाणी पवना नदीत मिसळत आहे. त्यामुळे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे. श्री नाथसाहेबांच्या नावानं चांगभलच्या जयघोषात भोसरीमध्ये शनिवारी 12 एप्रिलला रात्री ग्रामदैवत श्री भैरवनाथांचा छबिना पालखी ढोलताशाच्या निनादात ग्रामस्थांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. आज मंगळवार दिनांक 15 एप्रिल आणि बुधवारी दिनांक 16 एप्रिल श्री भैरवनाथ महाराजांचा उरूस असून आज मंगळवारी बैलगाडा शर्यत आणि बुधवारी जंगी कुस्त्यांचा आखाडा होणार आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने पिंपरी चिंचवड परिसरामध्ये विविध संघटना संस्थांच्या वतीने रक्तदान, मुलांना शालेय साहित्य वाटप असे शैक्षणिक, सांस्कृतिक, मनोरंजनात्मक त्याचसोबतच प्रबोधनात्मक कार्यक्रम घेण्यात आले. देहूगाव येथील इंद्रायणी नदी पुलाजवळच्या बाबासाहेब आंबेडकर चौकातील सुशोभीकरण व चौकामध्ये उभारण्यात आलेल्या संविधान शिल्पाचे लोकार्पण आमदार सुनील शेळके यांच्या हस्ते सोमवारी 14 एप्रिलला दुपारी करण्यात आले.